सांगली जिल्ह्यातील अवकाळी पावसाने उधवस्थ झालेल्या पिकांची पाहणी राष्ट्रवादीचे गटनेते आमदार जयंत पाटील यांनी पाहणी केली. यावेळी माजी मंत्री जयंत पाटील यांनी द्राक्ष घाटनांद्रे परिसरातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी आत्महत्या केलेल्या शिंदे कुटुंबियांची सुद्धा जयंत पाटील यांनी भेट घेतली. अवकाळीने केलेल्या शेतकऱ्यांचे हे नुकसान न भरून निघणारे आहे. तसेच शेतकऱ्यांना शासनाने मदत करण्याची गरज असून विधानसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित करणार असल्याचंही जयंत पाटील यांनी सांगितलं.
तालुका कवठेमहांकाळ या ठिकाणी काल वादळ गारपीट झाली आणि प्रशांत नंदू माळी यांच्या शेताची पूर्ण बाग उद्ध्वस्त झाली. असा तासगाव तालुक्यात आणि कवठेमहांकाळ तालुक्यात फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ही निसर्गाची आपत्ती आहे, त्याला इन्शुरन्स काही प्रमाणात जरी केलेला असला तरी न भूतो न भविष्यती नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि सरकारने याचा पंचनामा करून तातडीनं यांना मदत देण्याची गरज आहे. आम्ही उद्याच्या बुधवारी विधानसभेत देखील ही मागणी लावून धरणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत या सर्व तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातल्या शेती, विशेषतः द्राक्ष बागायतदारांचं जे नुकसान झालेलं आहे ते भरून मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे. फार मोठ्या प्रमाणात या भागात नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे आणि गारपिटीमुळं हातात आलेली बाग अनेक शेतकऱ्यांची गेलेली आहे. आपण इथं समोर बघितलं तर अतिशय सुंदर बाग या ठिकाणी शेजारी आहे, पण आता गारपीट झाल्यामुळं त्याचंही नुकसान झालेलं आहे. त्यामुळं संपूर्ण बाग उद्ध्वस्त झालेली असल्यामुळं प्रशांत माळीसारखे जे या भागातले शेतकरी आहेत त्यांना कोणत्याही परिस्थितीत सरकारने तातडीनं मदत देण्याची गरज आहे आणि हीच आमची विधानसभेत देखील मागणी आहे.